Hello Friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण फोडणीचं खूप टेस्टी मसाला ताक तयार करू. यासाठी फ्रेश दह्यात थोडं पाणी टाकून याचं ताक तयार करून घ्यायचं. तुम्हाला किती पातळ ताक पाहिजे त्याप्रमाणे यात पाणी टाकायचं. चवीप्रमाणे मीठ यात घालायचं. आता या ताकात आपण अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा भाजलेल्या धण्याची पावडर घालायची आणि 1 चमचा साखर यात घातलेली आहे. तुम्हाला किती प्रमाणात गोड आवडतं त्याप्रमाणे यात साखर घालायची. हे दही खूप आंबट घ्यायचं नाही, फ्रेश दही घ्यायचं. आता हे ताक आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण गॅसवर एक तडका पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपण तेल घालू. तेल थोडं गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे यात घालायचे. मोहरी जिरे थोडे जास्त घालायचे म्हणजे ताकाला खूप छान टेस्ट येते. आता मोहरी जिरे चांगले तडतडू द्यायचे. आपण जे नेहमी मसाला ताक करतो त्यापेक्षा हे फोडणीचं मसाला ताक खूप टेस्टी लागतं. आता यात थोडी अद्रक किसून घालायची आणि कढीपत्त्याची पानं धुवून यात घालायची. यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला जर का तिखट ताक नको असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या स्किप करू शकता. काळी मिरी पावडर पण यात तुम्ही घालू शकता. आता थोडं हिंग यात घालायचं. आता ही खमंग फोडणी आपण ताकात मिक्स करून घेऊ. याप्रमाणे आपलं हे खूप टेस्टी खमंग फोडणीचं ताक तयार झालेलं आहे. आपण जेव्हा लोणी तयार करतो तेव्हा जे फ्रेश दह्याचं ताक निघतं ते ताक पण तुम्ही यासाठी घेऊ शकता. याप्रमाणे हे ताक छान मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये थोडी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घालायची. पुदिन्याची पानं पण तुम्ही यात धुवून बारीक चिरून घालू शकता. खूप टेस्टी लागतं हे ताक. हे ताक नुसतंच प्यायला पण छान लागतं. यात वरून तुम्ही अजून बर्फाचे खडे पण घालू शकता. ताक भाकरीबरोबर आणि पोळीबरोबर पण छान लागतं हे. आपण रोजच्या जेवणात पण हे फोडणीचं ताक तयार करून घेऊ शकतो. फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. जेवणाबरोबर ताक घ्यायचं असेल तर याच्याबरोबर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि कांदा आणि हिरवी मिरची घ्यायची किंवा मिरचीचा ठेचा पण खूप छान लागतो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.